जी स्वतःच्या घोर चुकीला गौण मानते आणि त्याच्या क्षुल्लक चुकीला अक्षम्य अपराध, तिच्या पाळण्यातलं नाव काहीही असो, तिचं खरं नाव बायको असते. प्रत्येक सरळ गोष्टीचं वाकडं उत्तर तयारच असतं तिच्याकडे. प्रत्येक सरळ गोष्टीचं वाकडं उत्तर तयारच असतं तिच्याकडे. कधी तिला सांगून पहा, कधी तिला सांगून पहा, माझ्या आईने खूप कष्टाने वाढवलंय मला, माझ्या आईने मला खूप कष्टाने वाढवलंय. लगेच प्रतिउत्तर येईल, मला काय गुगलवर डाउनलोड कर. इतकं वाकडं उत्तर जी सरळ सरळ तोंडावर देते ती खरी बायको असते. लग्नात हात पकडून सप्तपदी घेतली जाते. हातात घेतलेला हात सर्वांना दिसतो. लग्नात हातात हात पकडून सप्तपदी घेतली जाते. हातात घेतलेला हात सर्वांना दिसतो, पण आतली गोम कुणालाच कळत नसते. खरं तर याच मुहूर्तावर हातासोबत नसही पकडली जाते आणि कुठली नस कुठल्या मुहूर्तावर दाबायची हे जिला कळून येते तिचं नाव बायको असतं. बरं, बायकोला कायको म्हणजे का कधीच विचारू नका. बायकोला कायको विचारायची सोयही नसते. बायकोला कायको विचारायचीही सोय नसते. रागावून लगेच माहेरी गेली तर हे मनाकडे भय असते. कारण दोघंही एकमेकांशी कितीही भांडली, कितीही राघवली तरी एकमेकावर त्यांचं प्रेम असते. बायको बायको म्हणजे बायकोच असते. जन्मभराची साथीही तीच, संसारथाची सारथीही तीच, तारुण्याची लाठी तर वार्धक्यात विश्वासू काठीही तीच असते. धन्यवाद.